लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगाकडून 16 मार्च रोजी नुकतीच करण्यात आली आहे. दिनांक 16 मार्च ते 4 जूनपर्यंत सात टप्प्यांमध्ये होणाऱ्या लोकसभेचा निकाल जाहीर होईपर्यंत आदर्श आचारसंहितेचे पालन करण्याच्या सूचना देखील केंद्रीय निवडणूक आयोगाने दिल्या आहेत. या दरम्यान सर्व राजकीय फलक, जाहिराती हटवणे किंवा झाकणे बंधनकारक असताना ग्रामीण भागात या आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होत नसल्याचे दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण सुरगाणा या भागात झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजनाच्या कार्यक्रमांचे फलक ग्रामपंचायत हद्दीत दिसून आले आहेत. दिनांक 20 मार्च रोजी कळवण तालुक्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी कळवण प्रांत अधिकारी पुलकित सिंह यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिल्यानंतर गटविकास अधिकारी कळवण व कळवण तहसीलदार यांना तात्काळ आदेश करत आदर्श आचारसंहितेचे पालन करण्याच्या सूचना प्रांताधिकारी यांनी दिल्या आहेत. तसेच आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होत असल्याचे दिसून आल्यास निवडणूक आयोगाने नाशिक जिल्ह्यासाठी जाहीर केलेल्या 1905 या हेल्पलाईनवर संपर्क साधावा. तसेच तक्रारीसाठी शासनाच्या वेबसाईटवर देखील तक्रारी नोंदवता येऊ शकतील, असे जाहीर आवाहन कळवण प्रांत अधिकारी यांनी यावेळी केले आहे. प्रतिनिधी खुशाल देवरे, कळवण, अभोणा.
जिल्हाला एक नंबर पण भेटला आहे 1950. तुम्ही त्यांचे पण अपनी शिकायत दर्ज करू शकते. इसके इतर एक सी विजिल म्हणून ॲप आहे. जे तुम्ही स्मार्टफोन का वापर करत आहे तर तुम्ही सी विजिल ॲप म्हणून अपना फोटो सोबत अपना कंप्लेंट तिकडे सादर करू शकते और तिसका निवारण जो मैं सांगितला होता 100 मिनिटात आत होईल. और माझं परत निवेदन आहे की तुम्ही जास्त से जास्त यामध्ये अपना भागीदार रही ताकि अपना जो इलेक्शन प्रोसेस आहे त्यामध्ये एक प्युरिटी येईल और हम सबको एक अच्छा अनुभव मिलेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.